भारत माता की जय! जय जय श्रीराम! जय जय श्रीराम! देश के इन गद्दारों को
गोली मारो सालों को!
देश के इन गद्दारों को
गोली मारो सालों को!
निषेध असो, निषेध असो, पाकिस्तान निषेध असो, निषेध असो.
पाकिस्तान जिंदाबाद म्हणणाऱ्याचा निषेध असो.
तालुक्याच्या ठिकाणी निवेदन देण्यात येत आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की नुकतीच वडनेर या गावी जे ईद निमित्त
जय श्रीराम! जय जय श्रीराम! भारत माता की जय! वंदे वंदे
मातरम! मातरम!
जय श्रीराम! या पाकिस्तानचा जाणून बुजून पूर्वक जे नारे दिले गेले, त्या नाऱ्याचा आम्ही तीव्र निषेध केला. 20 तारखेला नांदुरा पोलीस स्टेशनला रितसर तक्रार केली. तक्रारीनुसार गुन्हे सुद्धा दाखल झाले, परंतु पाकिस्तानचा जय जयकार करणं हा देशद्रोह आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं, त्या संविधानामध्ये भारत राष्ट्र आणि भारताचं संविधान हे मानलं पाहिजे, म्हणून भारताचे हिताचे नारे आपण दिले पाहिजे. म्हणून त्या वडनेर भोलजी येथील काही विकृत लोकांनी तरुणांचे डोके खराब करणे अशा मानसिकतेतून पाकिस्तान जिंदाबादचा जय जयकार केला. याची बजरंग दल तीव्र निषेध व्यक्त केला. तिथं आम्ही रितसर तक्रार केली. 16 तारखेपासून आजची तारीख आहे आपली 1 तारीख आहे, 15 दिवस झाले, परंतु जो तपास पाहिजे तो तपास संथगतीने सुरू आहे. आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे की हा तपास आपण लवकर करावा. जो व्हिडिओ व्हायरल झाला हा कोणत्या हिंदूंनी केलेला नाही. त्या गावामधल्या मुस्लिम व्यक्तीने तो व्हिडिओ व्हायरल केला, सोशल मीडियावर तिनेच टाकला आणि फेसबुकवर, व्हॉट्सअपवर, स्टेटसवर मुस्लिमांनीच तो व्हिडिओ ठेवला. त्या व्हिडिओमुळे त्याची सत्यता पटली आणि त्या लोकांनी नारे दिलेले आहे. हे जे नारे देणारे याचे कनेक्शन कोणाशी आहे हा तपास केला पाहिजे. फक्त.